स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. जे एन पी टी वडोदरा महामार्गात आदिवासी शेतकऱ्यांच्या आर्थिक फसवणुकीत कर्जत तालुक्यातील राजकीय पुढाऱ्यांची नावं समोर आली असून त्यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान या आर्थिक व्यवहारात अटक झालेल्या राजकीय नेत्यांचा तसा काही संबंध येत नाही, परंतु याच विभागात एकेकाळी कर्जत तहसीलदार पद भूषवलेले अधिकारी हे आता उल्हासनगर आणि अंबरनाथ शहरात शासनाचे अधिकारी म्हणून काम पाहत असून एकेकाळी या अधिकाऱ्यांचे या राजकीय नेत्यांशी जवळचे संबंध राहिलेत. त्यामुळे या राजकीय नेत्यांचा खरा आका नेमका कोण अशी चर्चा सध्या सुरू आहे. नुकताच कर्जत तालुक्यात राजकीय क्षेत्रात खळबळ माजवून देणारी बातमी समोर आली होती. तालुक्यातील बड्या राजकीय नेत्यांची नावं थेट ठाणे जिल्ह्यातील बदलापूर जे एन पी टी वडोदरा महामार्गात गेलेल्या शेतकऱ्यांच्या जागेच्या आर्थिक व्यवहाराशी जोडली गेली आहेत. आदिवासी शेतकऱ्यांची ओळख तयार करून त्यांच्या बँक खात्यावरील पैसे आपल्या खात्यावर जमा केल्याचा आरोप या राजकीय पुढाऱ्यांवर ठेवण्यात आलाय. हे प्रकरण दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या दरम्यानचं असून या घटनेला आता दोन वर्ष होत आली आहेत. शिवाय अपहार झालेली रक्कम तशी या राजकीय नेत्यांसाठी किरकोळ समजली जाते. त्यामुळे अचानक धरपकड करण्यात आलेल्या राजकीय नेत्यांच्या खात्यावर पैसे कसे आणि कोणत्या स्वरूपानं जमा झाले हा खरा संशोधनाचा विषय आहे. शासकीय अधिकाऱ्यांशिवाय हे होणं शक्य नाही. त्यामुळे या सर्व प्रकरणात एका बड्या शासकीय अधिकाऱ्याचा समावेश असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पोलीस विभागानं शासकीय अधिकाऱ्यांची देखील चौकशी करणं गरजेचं असून आदिवासी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची गरज आहे. एकूणच या गैरव्यवहारात आपलं नाव समोर येऊ नये म्हणून बड्या आकानं गुन्हे लपवण्यासाठी या राजकीय नेत्यांना पुढे केल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. त्यामुळे या गुन्ह्याची पोलीस कसून चौकशी करून खऱ्या आरोपी आकाला अटक करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.